नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मोहोळच्या बाजारात एका शेळी पालकाने दोन शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. कशा खरेदी केलेल्या आहेत हे आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा कोण?
तानाजी पाटील, येल्लमोडे. येल्लमोडे.
येलमोडी, येलमोडीच आहे.
हो.
बरं बरं. दोन शेळ्याची खरेदी केली काय? दोन्ही पण येलेले आहेत. दोन दोन पिली मागत ना. आता ही पहिल्यांदा दिसते, ही पलीकडली हा, कारण शिंगात जरा मोठी वाटते.
हो, ही पहिल्या तिथे दुसऱ्या.
बरं. मग दोन्हीची किंमत कशी?
दोन्हीची किंमत म्हणजे शे बसलं 10 लाख, ती बसलं 12 लाख सांगा 2000.
म्हणजे ही
एका खाली बसलं म्हणजे वीस घेतलं.
असं ही 10ला आणि ती म्हणजे 22,000ला दोन घ्या असंच ना?
12. दोन दिवस. हा, बरोबर.
दोन्हीच्या मागं दोन दोन पिले.
हां, 15-15 दिवसाची पिले.
पिले किती दिवसाची असते अंदाजे?
ही 6-7 दिवसाची पिले ती.
15 दिवसाची.
ती आहे ती 10 लाख.
हे सहा नाळ आहे खरं अजून त्याला.
6-7 दिवसाची पिले.
एक जरा वांगारलंय बरं का, त्याची काळजी घ्यावं लागते.
हम्म.
22,000ला दोन, बरं आहे ते.
हम्म. हम्म.
अगोदरच्या काय शेळ्या घरी आहेत त्या?
नाही ते ह्याच्या आधी होत्या, पण मोडलं होते.
पहिल्यांदाच घेतले ते? बर बरं बरं. ही आता तुमची खरेदी व्यापाऱ्याकडनं झाली का शेतकऱ्याकडनं झाली?
शेतकऱ्याकडून घेतली त्या.
त्याच्यामुळे जरा बरं पडलं.
हो, शेतकऱ्याकडून घेतली.
आता नेता कसं पण
वाहन बघा मग तुला न्यावं लागेल.
असं आहे का? दोन्ही काय आहे म्हणजे हे चार पिल्यात काय आहे?
पाठीच आहे सगळं.
सगळ्याच पाठी आहे. तुमच्या शेळी पालनात लय वाढ झाली.
सगळ्या चारी चारी.
हा, चांगली झाली वाढ.
शेळी
शेळ्या बी काळ्या कुळकुळीत आहेत आणि पिली बी काळी कुळकुळीतच झाली.
शेळी पाहिजे.
ठीक आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.